नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलोय तर आपण आलोय आता तळेगावमधील एक बनेश्वर मंदिराकडे. शंकराचं मंदिर आहे, खूप छान एक आणि खूप जुनं मंदिर आहे. याचं सुद्धा Location आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकू. आणि मेन इम्पॉर्टन्स म्हणजे शंकर महादेवांचं मंदिर आहे आणि इथली जी पिंड आहे ती बघण्यासारखी आहे खूप खूप छान पिंड आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इथं तुम्हाला khanderav dabhade यांची समाधीसुद्धा बघायला भेटेल. त्यामुळे खूप जवळ मंदिर आहे, लवकरात लवकर व्हिजिट करा. खूप छान मंदिर आहे, बघण्यासारखं आहे. ठीक आहे. पराक्रमी सरदार khanderav dabhade यांना इनामात मिळालेले गाव म्हणजे तळेगाव. मावळ तालुक्यामध्ये असलेले talegaon dabhade या गावामध्ये अजूनही आपल्याला ऐतिहासिक खुणा आढळून येतात. या ठिकाणी आपल्याला अजूनही काही स्थाने आपल्याला जुन्या काळाची साक्ष देत उभे आहेत. ते पाहण्यासाठी तळेगाव येथे नक्की भेट द्या. आज आपण आलोय तळेगावमधील बनेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी. बनेश्वर मंदिराच्या प्रांगणात असलेल्या या दगडी मंडपामध्ये नंदी महाराज विराजमान आहेत. सुंदर अशी कलाकुसर नंदी महाराज यांच्या अंगावर केलेली आपणास पाहायला मिळते. या मंदिराच्या बांधकामामध्ये आपल्याला मराठी स्थापत्य शैलीचा प्रभाव प्रामुख्याने जाणून येतो. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती चर्मशिल्प असून त्याचबरोबर पुष्प, पक्षी यांचाही वापर नक्षीकामामध्ये केला आहे. याचबरोबर द्वारशाखेवर श्री गणेश यांची प्रतिमा असून द्वारशाखा ही वेगवेगळ्या वेली आणि लतिकांनी सजवलेली आहे. नंदी मंडप, सभामंडप, अंतराळ अशा मुख्य गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. सभागृहामध्ये येताच आपणास बनेश्वर शिवलिंगाचे दर्शन होते. दररोज पहाटे गावकरी पुजारी या शिवलिंगाचे मनभावे पूजा करतात. शिवलिंगाबरोबरच या मंदिरामध्ये पार्वती मातेची मूर्ती आपणास पाहायला मिळते. दगडी खांबावर आधारलेल्या या सभा मंडपाच्या छताला कमलपुष्पे कोरले आहेत. मंदिराच्या परिसरात तुम्हाला शिवलिंग, नागशिल्प या प्रकारची अनेक शिल्पे पाहायला मिळतील. बनेश्वर शिवलिंगाचे दर्शन झाल्यानंतर शेजारीच असलेल्या स्वराज्याचे सरसेनापती श्रीमंत khanderav dabhade यांच्या समाधीकडे आपले पाऊल वळाले. मराठा साम्राज्यासाठी अफाट पराक्रम गाजवणाऱ्या सरसेनापती यांच्या समाधीपुढे नतमस्तक होऊन समाधीचे दर्शन आम्ही घेतले. सरसेनापती यांच्या समाधीस्थळावरती रामायण, महाभारत तसेच समकालीन ऐतिहासिक प्रसंग कोरलेले आपणास पाहायला मिळतात. मंदिराच्या समोरच्या भागामध्ये एक सुंदर भारव आपणास पाहायला मिळते.
भारव सुंदर असली तरी योग्य ती निगा न राखल्यामुळे यातील पाणी खराब झाले आहे. म्हणून लोक या भारवीला नासकी भारवी असेही म्हणतात. मंदिर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. शांत मंदिर आहे, जास्त मोठं नाही आहे मंदिर, पण खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. तिथली पिंड बघण्यासारखी आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. वातावरण खूप छान आहे, एकदा नक्की विजिट करा, ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंडला तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळ्यांना फिरवा, ठीक आहे. बाय, भेटूया, बाय.